नमस्कार, मी मनीषा, मनीषा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर उन्हाळ्यामध्ये प्रत्येकालाच आमरस हा खूप आवडतो. प्रत्येक घरामध्ये आमरस हा बनवला जातो. आंब्याचं सीझन सुरू असल्यामुळे आज आपण आमरस बनवणार आहोत. तर ते आमरस कसा बनवायचा ते आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी येथे मी आंबे घेतलेले आहेत. हे आंबे एकदम फ्रेश आहेत, झाडाचे तोडून आणलेले. हे आंबे आपल्याला स्वच्छ थंडगार पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्याने हे आंबे आपल्याला अर्धा तास पाण्यातच ठेवायचे आहेत, जेणेकरून या आंब्याचा चीक निघून जाईल आणि आंबे स्वच्छ होतील. आता आंबे आपले असे आपल्याला माचून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे आंबे आपण माचून घेणार आहोत सर्व. तर आता हे आंबा असं माचून घेतल्याच्या बाद आपल्याला त्या आंब्याचं देठ काढून टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता मी अशा प्रकारे इथे आंबे माचून घेत आहे. आपल्याला सर्व हे आंबे माचून झालेले आहेत. या आंब्यामधला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपण सर्व आंब्यामधला गर काढून घेऊया. कोय आणि आपल्याला साल बाजूला काढून घ्यायची आहे. पारंपरिक पद्धतीने केला जाणारा हे आंब्याचा रस आपण त्याच पद्धतीने आज करणार आहोत. तर इथे पहा, हे अशा प्रकारे याचा गर काढून घ्यायचा आहे. आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून त्यासाठी एक इथे मी टिप्स वापरणार आहे. तर हे पहा, साल आणि कोयीचा आपण गर काढून घेणार आहोत. तर इथे आपण गर काढून घेतलेला आहे आणि जी आपली साल आणि जी कोय राहिली होती ना, त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून त्याचा आपल्याला राहिलेला रस काढून घ्यायचा आहे. स्वच्छ करून आपण त्यातला रस काढून घेऊ. तर हे रस काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या रसामध्ये मिसळून घ्यायचा आहे आणि हे एक मिक्सरच्या एक वाटी साखर टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला रस फिरवून काढून घ्यायचा आहे. आपला रस काळा पडू नये म्हणून त्यासाठी मी येथे बर्फाचे तुकडे वापरणार आहे. बर्फाच्या तुकड्यामुळे रस आपला अजिबात काळा पडत नाही. जर तुम्ही यामध्ये तुम्हाला लवकर रस खायचा असेल तर तुम्ही यामध्ये दूध पण वापरू शकता. तर काही काळ टिकवायचा असेल तर तुम्ही यामध्ये दूध स्किप करू शकता. तर येथे पहा, मी बर्फाचे तुकडे वापरलेले आहेत आणि रसावरती काजू बदामचे तुकडे टाकून घेणार आहोत. तर हे पहा, आपला आमरस तयार आहे. तुम्ही याला पिऊ शकता किंवा पुरीसोबत सर्व करू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.